जय शिवराय मित्रांनो, सरकारकडून बांधकाम कामगारांना मजुरांना आता एक लाख रुपये मिळतात, ते कसे मिळवायचे त्या संदर्भातली सविस्तर माहिती आता या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घ्या आणि लगेच या योजनेचा लाभ घ्या. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये जितके श्रमिक बांधकाम क्षेत्रामध्ये लोक काम करत आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची आणि फायद्याची बातमी आहे. सरकारने या बांधकाम कामगारासाठी खूप साऱ्या योजना राबवल्या आहेत. त्यामधील सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे गृहनिर्माण योजना. बघा, या योजनेच्या अंतर्गत कामगारांना स्वतःचे पक्के घर बांधून देण्यासाठी आर्थिक मदत प्रदान केली जाते. सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्यांच्याकडे स्वतःचे घर नाही त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून सरकारकडून एक लाख रुपयांची आर्थिक मदतीचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी तुम्हाला हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. बघा, या योजनेचं उद्दिष्ट काय आहे? तर या योजनेचे वैशिष्ट्य आपण पाहिले तर सर्वप्रथम या योजनेच्या माध्यमातून पात्र व्यक्तींना नवीन घर बांधण्यासाठी जवळपास दोन लाख पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. इतकेच नव्हे तर जमीन खरेदी करण्यासाठी तब्बल एक लाख रुपयांची वेगळी मदत सुद्धा दिली जाते. खरं म्हटलं तर ही संधी त्या लोकांनी घ्यावी जे खूप वर्षापासून दुसऱ्यांच्या घरी काम करत आलेले आहेत. कारण बांधकाम व्यवसायामध्ये लोक दिवस रात्र एकत्र करून दुसऱ्यांसाठी घर बांधतात, पण मात्र स्वतःच्या राहण्याची योग्य ती सोय नसते. म्हणून ज्या लोकांकडे स्वतःचे घर नाही त्यांनी या योजनेसाठी अर्ज करून लाभ प्राप्त करून घ्यावा. बरं, आता लाभ घेण्यासाठी पात्रता काय बघा, ज्या कोणत्याही व्यक्तींना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांना काही अटी पूर्ण करणे अत्यंत गरजेचे असते. त्यामधील सर्वप्रथम अर्जदार व्यक्तीची नोंदणी महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळात अगोदरच झालेली असावी. या व्यतिरिक्त अर्जदाराने गेल्या एका वर्षात किमान नव्वद दिवस बांधकाम कामात काम केले असले पाहिजे, ही एक अट आहे. त्यानंतर बघा, अर्जदार व्यक्तीचं वय कमीत कमी अठरा व जास्तीत जास्त साठ वर्ष असणं गरजेचं आहे. तुम्ही या अगोदर कोणत्याच योजनेचा लाभ घेतलेला नसावा. जर तुम्ही या अटी पूर्ण करत असाल तर तुम्हाला या योजनेत नक्कीच फायदा मिळणार आहे. कामगारांना आता काय सुविधा मिळणार आहेत बघा, महाराष्ट्र शासनाद्वारे गृहनिर्माण योजनेत अतिरिक्त बऱ्याच योजना राबवल्या जात आहेत. सर्वप्रथम कामगारांना आता काम करत असताना जर काही झाले तर त्यांना विनामूल्य वैद्यकीय उपचार उपलब्ध करून दिले जाणार आहेत. या व्यतिरिक्त नियमित तपासणीसुद्धा केली जाणार आहे. चांगली गोष्ट हीच आहे की गंभीर आजारांवरील सुद्धा उपचार केले जाईल. इतकेच नव्हे तर जर कामगारांना काम करतेवेळी काही इजा झाली तर त्यासाठी अपघात झालेल्या कामगारांना विमा कव्हरेज सुद्धा दिले जाणार आहे. याचबरोबर कामगारांच्या कुटुंबांना जीवन विमा योजनेच्या माध्यमातून आर्थिक सुरक्षा प्रदान केली जाणार आहे. बरं बघा, आता यासाठी लागणारे कागदपत्र कोणती? तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराकडे बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. याचबरोबर आधार कार्ड, निवासी पत्त्याचा पुरावा, कामाच्या अनुभवाचे प्रमाणपत्र, बँक खात्यांची माहिती आणि जमीन किंवा घस घराशी संबंधित असलेले कागदपत्र असणे अनिवार्य आहे.
तर बघा आता कशासाठी आणि कसे मिळणार एक लाख रुपये, महत्त्वाचा विषय. तर या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना एक लाख रुपये जमीन घेण्यासाठी मिळणार आहेत आणि इतक्या पैशांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी अर्जदारांना कुठेही जाण्याची गरज नाही, कारण आता या डिजिटल युगामध्ये तुम्ही लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त जिल्हा आणि तालुका स्तरावर सरकारद्वारे माहिती केंद्र स्थापन करण्यात आले आहेत. येथे अर्जदारांना योजनेबद्दल संपूर्ण माहिती दिली जाते आणि अर्ज करायचा कसा यामध्ये सुद्धा मदत केली जाते. त्यामुळे लगेच जावा आणि या योजनेचा लाभ मिळ घ्या, एक लाख रुपये मिळवा. सर्वांपर्यंत ही माहिती पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.